मला बऱ्याचदा कमेंट येतात की माझ्या चपात्या किंवा माझे फुलके इतके मऊसूत कसे होतात. तर मी काय करते, पीठ जेव्हा मळून घेते ना तेव्हा ते छान मळते आणि 5 मिनटं फक्त भिजवून ठेवते. आता जेव्हा आपण फुलके करतो किंवा chapati करतो तेव्हा आपलं जे पीठ आपण भिजवून घेतो ना हे खूप सैल नसावं किंवा खूप घट्ट नाही ठेवायचं. मध्यम असं आपण पीठ भिजवून घ्यायचं आणि 5 मिनटं फक्त मुरायला ठेवायचं. फुलके बनवण्यासाठी चपातीपेक्षा थोडे जाडच आपण ते लाटून घ्यायचे आणि छोट्या आकाराचे ठेवायचे. माझे एकूण एक फुलके हे मस्त टम्म फुगतात, कारण की ती भाजण्याची सुद्धा एक खास पद्धत आहे. जेव्हा आपण तव्यावर हा फुलका टाकतो ना तेव्हा फक्त 2 राऊंड तव्यावर झाला पाहिजे आणि तिसरा राऊंड अशा पद्धतीमध्ये डायरेक्ट आपण आगीवर केला पाहिजे, तेव्हाच आपला फुलका छान टम्म फुगतो. जास्त वेळ सुद्धा ठेवायचा नाही, फक्त वर खाली करायचा आणि लगेच काढायचा. याला तुम्ही मस्का लावू शकतात किंवा तूप काहीही लावू शकतात. इथे माझा एक फुलका छान भाजेपर्यंत दुसरा लाटून सुद्धा होतो आणि एकूण एक फुलके इथे माझे छान टम्म फुगले आहेत. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुमचे देखील फुलके असे छान टम्म फुगतात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.